नमस्कार, मी सुमन, सुमन किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत anda paratha. चला तर मग सुरुवात करूया. anda paratha बनवण्यासाठी लागणारं साहित्य: बारीक चिरून कांदा घ्यायचा आहे थोडासा, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, थोडंसं टोमॅटो घ्यायचा आहे, 4 अंडे घेतलेले. तर चला तर आता सुरुवात करूया. आता आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला टोमॅटो भांड्यात टाकून घ्यायचं आहे, कांदा टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आहे, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता आपण त्यामध्ये अंडे फोडून टाकू. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. मी 4च अंडे घेतलेले आहेत, तुम्हाला जर जास्त घ्यायचे असले तर जास्त घेऊ शकता. आपलं सारण बघा एकदम मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. पराठा बनवण्यासाठी आपण गव्हाचं पीठ थोडंसं मळून घेतलेलं आहे. चला तर आपण पराठा लाटून घेऊ. उंडा लई मोठा नाही घ्यायचा, छोटासाच घ्यायचा आहे. आपण चपातीला घेतो तेवढाच घ्यायचा आहे. थोडंसं लाटून घेतलेलं आहे. आता आपण त्याला तेल लावून घेऊ, कारण आतून तेल लावल्याच्या नंतर खूप फुगते ती पोळी. लेअर पण एकदम मस्त आहे तिथं. आता दुमती करून घेऊ. बघा आपली पोळी तयार झालेली आहे. तवा आपण गरम करून घेतलेला आहे. चला पोळी तव्यावर टाकू आणि भाजून घेऊ. पोळी आपल्याला बारीक गॅसवरच भाजायची आहे. पोळी पलटी करून घेऊ. खालच्या साईडने आपल्याला पोळी चांगली भाजून घ्यायची आहे. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे. बनवून घेतलेलं सारण आपल्याला पोळीवर टाकून घ्यायचं आहे.
हे सारण आपल्या सगळीकडे पसरायचं आहे पोळीवरती. बारीक गॅस असल्यास नंतर आपलं सारण एकदम मस्त असं फुगून निघतं. आता आपण थोडंसं तेल टाकू. आता आपण आज्यात एकदम मस्त असं पलटी करून घेऊ. ह्या साईडने आपण थोडंसं तेल टाकू.
तेल लावलं का त्याला आंघोळ घातली त्याला. फुगलाय ना दिसतोय.
बघा आपला पराठा एकदम मस्त असा फुगलेला आहे. आता आपण पलटी करून घेऊ. बघा आपला पराठा तयार झालेला आहे, काढून घेऊ. आपला अंड्याचा पराठा तयार झालेला आहे. तुम्हाला जर अंड्याचा पराठ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच वेगवेगळे पदार्थ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.